मित्रांनो, Grey Market Trade Marathi YouTube channel सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जी काही बँक निफ्टीची वीकली एक्सपायरी, त्या वीकली एक्सपायरीला आपण कशा पद्धतीने बँक निफ्टीमध्ये ट्रेड करू शकतो, त्याच्यासोबत निफ्टीमध्ये पण आपण कशा पद्धतीने आपला ट्रेड प्लॅन बनवू शकतो याची सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. जर तुम्ही आजच्या सेशनमध्ये जर निफ्टी बँक निफ्टीला ऑब्झर्व केलं असेल तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला 207 अंकांची घसरण बघायला मिळाली आणि बँक निफ्टी हा 47,242ला क्लोज झाला. निफ्टीमध्ये 31 अंकांची तेजी आपल्याला बघायला मिळाली आणि निफ्टी हा 21,544ला क्लोज झाला आहे. तर निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये डे हायपासून आपल्याला कंटिन्युअसली सेलिंग बघायला मिळत आहे. तर दुपारच्या सेशनमध्ये स्पेशली 12:30, 12, 12:30 नंतर मार्केटमध्ये आपल्याला कंटिन्युअसली सेलिंग बघायला मिळाले आणि हे सेलिंग खूप फास्ट होतं. त्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला एक जबरदस्त जे काही मार्केटमध्ये सेलिंग आहे ते सेलिंग बघायला मिळालं आहे. त्यामुळे मार्केटमध्ये उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला ट्रेड करताना काळजीपूर्वक ट्रेड करावं लागणार, कारण की उद्या बँक निफ्टीची वीकली एक्सपायरी हे वीकली एक्सपायरीमध्ये मार्केट व्होलाटाईल रेंजमध्ये ट्रेड करू शकतं किंवा मार्केट व्होलाटिलिटी दाखवू शकतं. तर मित्रांनो, जर तुम्ही bank Nifty chart daily time फ्रेमवरती बघत असाल तर बँक निफ्टी सध्या एका महत्त्वाच्या सपोर्ट लेवलजवळ ट्रेड करते. जर बँक निफ्टीचं जर तुम्ही 4 डिसेंबरनंतर जर बँक निफ्टीला ऑब्झर्व जर तुम्ही डेली टाईम फ्रेमवरती केलं तर बँक निफ्टीमध्ये 46,500 हा महत्त्वाचा सपोर्ट आहे. त्यानंतर 47,000 हा एक बँक निफ्टीसाठी महत्त्वाचा सपोर्ट आहे. म्हणजे बँक निफ्टी सध्या या दोन सपोर्टच्या वरती ट्रेड करते. आणि जर तुम्ही डेली टाईम फ्रेमवरती जर ऑब्झर्व केलं तर जी काही ब्रेकआउट कॅन्डल, त्या ब्रेकआउट कॅन्डलची हाय आणि त्यानंतर जे काही कॅन्डल, त्या कॅन्डलच्या सगळ्यांचे लो जर तुम्ही इथं जर जोडले तर तुम्हाला एक ट्रेंड लाईन मिळते. तर ही ट्रेंड लाईन मार्केटमध्ये सपोर्टचं काम करत आहे. आणि जर ही ट्रेंड लाईन उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फ्लॅट ओपनिंग नंतर जर ब्रेकडाऊन झाला तर मार्केटमध्ये आपल्याला एक जबरदस्त सेलिंग बघायला मिळू शकतं. त्यावेळेस बँक निफ्टीचे काही पहिलं टार्गेट असेल ते 46,913 आणि दुसरं टार्गेट हे 46,500, हे दोन टार्गेटपर्यंत बँक निफ्टी येऊ शकते. पण त्यासाठी मार्केटमध्ये काही कंडिशन तयार होणं गरजेचं आहे, कारण की मार्केट कंटिन्युअसली 3 दिवस झालं मार्केटमध्ये 3 रेड कॅन्डल तयार झालेत, म्हणजे मार्केटमध्ये हायर साईडवरून मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येताना दिसतंय. जर उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये मार्केट फ्लॅट ओपन झालं तर मार्केटमध्ये सध्या 3 कंडिशन आहेत, त्या 3 कंडिशननुसार उद्या मार्केट ट्रेड करू शकतं. तर पहिली कंडिशन असे की जर मार्केट उद्या फ्लॅट ओपन झालं आणि फ्लॅट ओपन होऊन जर परत 47,122च्या खाली जर ट्रेड करायला चालू झालं तर बँक निफ्टीमध्ये परत एक 100 पॉईंटचा फॉल तुम्हाला बघायला मिळू शकतो. त्यावेळेस बँक निफ्टी हा 47,000 या लेवलपर्यंत येऊ शकतो. हा सिनारिओ पहिल्या ट्रेडिंग आवरमध्ये की होऊ शकतो. त्यानंतर बँक निफ्टी 47,000 या लेवलला परत सपोर्ट घेऊन परत बँक निफ्टी 47,000 ते 47,150 या लेवलमध्ये ट्रेड करू शकतो आणि दुपारच्या सेशनमध्ये परत ही लेवल लोअर साईडला ब्रेक करू शकतो. कारण की सध्याचं बँक निफ्टीचं इंट्राडेचं जर प्राइस ॲक्शन ऑब्झर्व केला तर क्लिअर कट हे सेलिंग प्राइस ॲक्शन आहे. त्यामुळे जर मार्केट उद्या फ्लॅट ओपन होऊन जर 47,000 या लेवलला मार्केटनं सपोर्ट घेतला आणि हा जर सपोर्ट दुपारच्या सेशनमध्ये जर परत ब्रेक केला तर मार्केटमध्ये एक जबरदस्त 200-300 पॉईंटचे एक इंटेन्सिफाईड सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर मार्केट सध्या दोन रेंजमध्ये ट्रेड करताना दिसतंय. तर एक्झॅक्टली मार्केट क्लोज झाले ते 47,250ला. तर मार्केटसाठी वरची राऊंड फिगर आहे ते 47,500 आणि खालची राऊंड फिगर आहे 47,000. म्हणजे मार्केट दोन्ही राऊंड फिगरच्या दरम्यान ट्रेड करते. त्यामुळे हा जो काही एरिया असणार आहे हा एरिया मार्केटसाठी व्होलाटाईल एरिया आहे. जर दुपारच्या सेशनमध्ये जर मार्केट कंटिन्युअसली 47,000 या लेवलच्या खाली ट्रेड करायला चालू झालं तर मार्केटमध्ये तिथं एक्सटेंडेड सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि जर मार्केट परत दुपारच्या सेशनमध्ये 47,000च्या खाली न ट्रेड करता जर 47,250, 47,300, 400 या लेवलच्या दरम्यान ट्रेड केला आणि त्यानंतर जर 47,500च्या वरती जर बँक निफ्टी कंटिन्युअसली सस्टेन झाला 12:30 1 नंतर मार्केटमध्ये आपल्याला काय की एक तिथे शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळू शकते. हा दुसरा सिनारिओ मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. मार्केट असं पण करू शकतं, मार्केट उद्या फ्लॅट ओपन होऊन मार्केट हायर साईडला कंटिन्युअसली जाईल, 47,500 या लेवलपर्यंत मार्केट जाईल, सगळे बायर्स इथं ट्रॅप करेल आणि त्यानंतर मार्केटमध्ये एक सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकेल. अशा पद्धतीने तिसरा सिनारिओ तयार होतो. म्हणजे मार्केटमध्ये उद्या ट्रेड करताना तुम्हाला तुमच्या स्टॉप लॉसवरती खूप काम करणं गरजेचं आहे, कारण की जर आज जर मार्केटला तुम्ही ऑब्झर्व केलं तर मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी खूप होते, त्यामुळे उद्याच्या एक्सपायरीला बँक निफ्टीमध्ये स्पेशली व्होलॅटिलिटी जास्त असण्याची शक्यता आपल्याला तिथं वर्तवता येते. तर मित्रांनो, जर बँक निफ्टी उद्या फ्लॅट ओपन न होता जर गॅप डाऊनच ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी जी काही डिफाइनिंग लेवल आहे ती 46,900, 46,900 ह्या लेवलच्या खाली जर bank Nifty gap down open होऊन जर परत ट्रेड करायला चालू झालं तर परत बँक निफ्टीमध्ये एक सेलिंग बघायला मिळू शकतं. त्यामुळे बँक निफ्टी जर उद्या 46,950 ते 47,100 ह्याच्या दरम्यान ओपन झाला आणि त्यानंतर जर 46,900च्या खाली जर ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करा. त्यावेळेस पहिलं टार्गेट हे 46,750 असेल, दुसरं टार्गेट हे 46,700 आणि तिसरं टार्गेट हे 46,630 पर्यंत तिसरं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. जर बँक निफ्टी उद्या गॅपअपच ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी हायर साईडला रिस्ट्रिक्टेड अपसाईड आहे, म्हणजे मार्केटमध्ये सेल ऑन राईज ही सध्या या स्ट्रॅटर्जीवरती लोक ट्रेड करत आहेत. त्यामुळे मार्केट हायर साईडला जर कंटिन्युअसली ट्रेड करायचं असेल तर 47,500 ह्या लेवलच्या वरती बँक निफ्टीनं 12:30 1 नंतर ट्रेड करणं खूप गरजेचं आहे, कारण की ह्या हॅमरचा जो काही लो आहे ह्या लोच्या वरती मार्केट जोपर्यंत कंटिन्युअसली 12:30 1 नंतर कंटिन्युअसली ट्रेड करत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळणार नाही. म्हणजे जर 12:30 1 नंतर जर बँक निफ्टी 47,500च्या वरती ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही तिथं शॉर्ट कव्हरिंग रॅली किंवा कॉल ऑप्शनचा विचार करू शकता. तर आयडियल सिच्युएशन कधी मार्केटमध्ये, मार्केट जर फ्लॅट ओपन झाला आणि आजच्या लोच्या खाली जर मार्केट कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झालं तर मार्केटमध्ये आपल्याला एक जबरदस्त सेलिंग बघायला मिळू शकतं. पण मार्केट त्याच्या रूलनुसार चालणार, मार्केट त्याच्या लेवल फॉलो करणार, त्यामुळे मार्केट कोणत्या लेवलवरून कशा पद्धतीने प्राइस ॲक्शन तयार करतं ह्याच्यावरती तुम्हाला तुमचा ट्रेड प्लॅन करणं गरजेचं आहे. तर आता बघू की आपण निफ्टीमध्ये कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकतो. As compare to bank Nifty, निफ्टीमध्ये जे काही सेलिंग आहे ते सेलिंग जरासं कमी आहे. तर निफ्टी सध्या एका महत्त्वाच्या लेवलला सपोर्ट घेताना दिसतोय. तर 21,500 ही लेवल निफ्टीसाठी खूप महत्त्वाची लेवल आहे. ह्या लेवलच्या खाली निफ्टीमध्ये लॉंग अनवाइंडिंगची सिनारिओ आपल्याला बघायला मिळू शकतो किंवा नवीन सेलर आपल्याला 21,500 या लेवलच्या खाली निफ्टीमध्ये ॲड होताना दिसतील. त्यामुळे जर उद्या निफ्टी फ्लॅट ओपन झाला आणि परत जर 21,500च्या खाली कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झाला, स्पेशली 21,488च्या खाली जर निफ्टी कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झाला तर निफ्टीमध्ये पहिलं टार्गेट असेल ते 21,435 आणि 21,435 ही लेवल जर निफ्टीला होल्ड नाही करता आली तर निफ्टीमध्ये आपल्याला परत एक 100 ते 120 पॉईंटचं सेलिंग निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतं. कारण की as compare to bank Nifty, निफ्टीमधलं selling कमी आहे. जर निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये जर मोमेंटम व्यवस्थित यायचं असेल तर आयदर निफ्टीला खाली यावं लागेल किंवा बँक निफ्टीला स्लो स्लोली खाली पडावं लागेल. त्यामुळं जर निफ्टी जर या लेवलच्या खाली आला, स्पेशली 21,420च्या खाली जर आला तर निफ्टीमध्ये एक इंटेन्सिफाईड सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. जर उद्या निफ्टी गॅपअप ओपन झाला तर निफ्टीमध्ये आपल्याला प्युअर प्राइस ॲक्शनवरती ट्रेड करायचं, कारण की निफ्टीमध्ये पण हायर साईडला रिस्ट्रिक्टेड अपसाईड आहे. त्यामुळे मार्केटमध्ये कॉल साईडला जर तुम्ही ट्रेड घेणार असाल तर तुम्हाला तुमचं प्रॉफिट लवकरात लवकर बुक करता येणं गरजेचं, कारण की मार्केटमध्ये आता मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी जास्त आहे, त्यामुळे तुमचे जे काही स्टॉप लॉसेस आहेत ते दोन्ही साईडचे स्टॉप लॉसेस ट्रिगर होऊ शकतात. त्यामुळे जे काही प्रॉफिट मिळते ते प्रॉफिट बुक करून लवकरात लवकर बाहेर पडणं हे तुमच्या हिताचं असेल. त्यामुळे जर कॉल साईडचा विचार करणार असाल तर कॉल साईडसाठी तुम्हाला जे काही प्रॉफिट मिळते ते प्रॉफिट बुक करून बाहेर पडणं गरजेचं आहे. जर निफ्टी फ्लॅट ओपन न होता जर गॅप अप ओपन झाला आणि जर 21,630च्या वरती गॅप अप ओपन झाला तर निफ्टीसाठी पहिलं टार्गेट असेल तर 21,687 आणि दुसरं टार्गेट असेल तर 21,700. तर 21,700च्या वरती जोपर्यंत आता निफ्टी जाणार नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये तुम्हाला ॲग्रेसिव्हली कॉल ऑप्शन बाय करायचं नाही. तोपर्यंत निफ्टीमध्ये तुम्ही sell on rise strategy use केली तर तुम्ही तिथं चांगल्या रिस्क रिवॉर्डचे ट्रेड फाइंड आउट करू शकाल. जर निफ्टी गॅप डाऊनच ओपन झालं तर निफ्टीसाठी 21,420 लेवल खूप महत्त्वाचे. ह्या लेवलच्या खाली निफ्टी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत पुट ऑप्शनचा विचार करू नका, कारण की मार्केट ऑलरेडी निगेटिव्ह मोमेंटममध्ये. मार्केटमध्ये जर परत गॅप डाऊन ओपनिंग झालं तर मार्केटमध्ये कन्फ्युजनचा सिनारिओ तयार होईल. त्यामुळे मार्केट स्पेशली निफ्टी 21,420च्या खाली जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्ही पुट ऑप्शनचा तिथं निफ्टीमध्ये विचार करू नका. जर बँक निफ्टीमध्ये जर तुम्हाला hero zero level find out करायचे असतील किंवा हिरो झिरो झिरो लेवलवरती जर ट्रेड करायचं असेल तर बँक निफ्टीने जर दुपारच्या सेशनमध्ये 12:30 1 नंतर जर 47,000 ही लेवल लोअर साईडला ब्रेक केली तर पुट ऑप्शनचा विचार करा आणि 47,500 ही लेवल जर 12:30 1 नंतर स्पेशली 2 नंतर जर हायर साईडला ब्रेक केली तर तुम्ही तिथं कॉल ऑप्शनचा पण विचार करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.